शहरामध्ये कोपरगाव रस्त्यावर हे नव्याने तहसील कार्यालय बांधण्यात आलेलं आहे. हे सर्व शासकीय कार्यालय एका ठिकाणी ठेवण्याचा महाराष्ट्र शासनाचा उपक्रम होता. त्याच्यामध्ये सर्व कार्यालय इथं विभागलेले आहेत आणि त्याचं जे प्रवेशद्वार आहे ते पुढं आहे आणि त्या प्रवेशद्वारावर आपण हे पाहू शकता, हे मोठाले पाण्याचे डहार आहेत. येथे संध्याकाळी सिनियर सिटीजन फेरफटका मारण्याकरता येत असतात किंवा आपले अनेक लोक वाहनं घेऊन येत असतात. परंतु हा मोठे डहार आहे, हे ह्या इमारतीचं स्वागत कक्ष आहे आणि या स्वागत कक्षामध्ये सर्वांना जावं लागतं आणि सर्वांना एकमेकाच्या अंगावर शिंतोडे उडतात. तर असे एकमेकाच्या अंगावर शिंतोडे उडवण्यापेक्षा आणि उडवून घेण्यापेक्षा ह्या शासकीय अधिकाऱ्यांनी म्हणजे तहसील कार्यालयामधले तहसीलदार यांनी किंवा प्रांत कार्यालय प्रांत साहेब यांनी जर समजा आपला फिरताना किंवा यांना कधी अनधिकृत एखादा ट्रॅक्टर मुरमाचा दिसला किंवा डंपर दिसलं तर त्यांनी या तहसील कार्यालयामध्ये यावं आणि त्याचा रीतसर पंचनामा करून हे खड्डं बुजवण्यात यावे आणि पाण्याचा निचरा होईल याची काळजी घेण्यात यावी, अशी आम्हाला सर्व शासकीय अधिकाऱ्यांना विनंती करण्यात येत आहे. आणि या सर्व वेगवेगळे डिपार्टमेंटचे कार्यालय इथं आहेत, या कार्यालयाचा एक समन्वय असावा आणि या समन्वयाच्या माध्यमातून इथले विकास कामं व्हावं आणि येणाऱ्या नागरिकांना येथे कोणत्याही पद्धतीच्या समस्यांना सामोरे जाण्याची वेळ येऊ नये याची काळजी घ्यावी.